बागलाण तालुक्यातील जायखेडा गावात बिजोटे रोड लगत असलेल्या केटीवेअरपासून निघालेल्या एका पांधीत मगर असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून जोर धरत होती. सोशल मीडियावर फिरणाऱ्या एका फोटोमुळे या चर्चेला आणखीनच उधाण आले होते. मात्र गावात खरोखरच मगर आहे की नाही याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात होते. अखेरीस या सर्व अफवा आणि चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी आज ताहराबाद येथील वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी स्वतः जायखेडा गावातील सदर जागेत येऊन सखोल पाहणी केली. या पाहणीत कुठेही मगर आढळली नाही. त्यामुळे मगर असल्याच्या चर्चा केवळ अफवा असल्याचे स्पष्ट झाले आहे. व्हायरल फोटोंचा उलगडा नाही. प्रसारमाध्यमातून जे मगर असल्याचे फोटो फिरत होते ते कोणी आणि कुठून पाठवले याबाबत वनविभागाला कोणताही तपास लागला नाही. ही छायाचित्रे असत्य असून केवळ अफवा पसरवण्याच्या उद्देशाने व्हायरल करण्यात आली असावीत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सदर घटनेची नोंद घेऊन वनविभाग अधिकारी यांनी या ठिकाणी पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना महत्त्वाचे आवाहन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले आहे की मगर किंवा मगर सदृश कोणताही प्राणी आढळल्यास नागरिकांनी घाबरून न जाता त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा. अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणत्याही प्राण्याला त्रास देऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. या पाहणीमुळे जायखेडा परिसरातील ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला. मगर असल्याच्या भीतीवर आता पूर्णपणे पडदा पडला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.